आणि आमचा गणपती आलेला आहे इथे. हां, आलेला आहे. हाय गाईज, मी सागर डांगे, कोकणचा राजा यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो आहे आमच्या बाप्पाला आणायला आणि माझ्याबरोबर हृदय आणि मी आहे, आम्ही दोघंच चाललेलो आहे. तर बाबू, आज बाप्पाला आणायला यायचं ना आपण? हां, तर हृदयाने लवकर उठलेली आहे 7 वाजता आणि पटापट आंघोळ वगैरे करून आम्ही तयार झालेलो आहे. आता गावातली मंडळी जशी आपल्याला बोलतील की बाबा चला गणपती आणायला यायचं, म्हणजे सगळेजण एकत्र जातात, तसं आपण आता मग त्यांच्या बोलण्याप्रमाणे आपण लगेच निघून जाऊया. त्यासाठी आम्ही अगोदरच तयार राहिलेलो आहे. तर बाबू, गणपती गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला मग आपण गणपती आणूया. तर आता आम्ही चाललो आहे ना, गणपती आणायला चाललो आहे. तर हृदय आपल्याबरोबर आहे आणि थोडं घराच्या मागच्या साईडलाच आहे, गणपती आणायला जायचं आहे. तर आपलं सगळं रेडी आलं आहे, म्हणजे पाट वगैरे आणि जे लागणार वगैरे गणपतीला विडा वगैरे. तर चला, तर ह्या साईडला बघा पूर्ण हिरवगार आहे, जवळच आहे ना?
हो, जवळ आहे.
येताना पण इकडनं जायचं आहे का?
आता ते बघूया कसं आणतील तर.
हां, खाली बघून चालू ते. तर गावी यायची हीच मजा असते आणि घराचं सगळं काम वगैरे आटपून वगैरे नंतरला आता गणपती बाप्पाला आणायला यायचं आहे.
बाबूला सुट्टी नाही का?
नाही, तिला सुट्टी नाही ना त्याच्यामुळे, नाही तर आली असती ती. हिला पण 2 दिवस सुट्टी टाकायला लागणार आहे. गुरुवारपासून शाळा आहे. त्या साईडला सगळेजण गणपती आणायला येत आहे. इथे वाचतंय तिथेच आहे का? हो, खाली बघून चला. हां, वर खाली आहे. त्या साईडला सगळेजण गणपती आणायला चाललेले दिसत असाल तुम्ही.
हा, नाही बाबा, पाय माझा अडकला ती बारकी आहे.
काल चल काल तिथे हृदयाच्या मागे फ्रेंड येतात आहे ना. चला मग पुढे चल, चल पुढे हळू. ते ह्या साईडला तुम्ही बघू शकता गणपती बाप्पाला घ्यायला सर्वजण आले. आणि हा कारखाना आहे गणपतीवर. तर आपला पण गणपती बघूया आता कुठच्या साईडला आहे ना रे. आपला बाप्पा घेऊया ना. चल. आपला पाट आता दिलेला आहे बघ, इथेच ठेवूया ना. हो बघू गणपती बाप्पा काढे. भरपूर गरम होते. हा आता आमचे गणपती आलेले आहे. अजून एक गणपती आहे तो आपला आणतोय. आता आपला बाप्पा येईल बघ. आणि ही बघा ही सुंदर सुबक मूर्ती. आणि आमचा गणपती आलेला आहे इथे. हा
आमच्या डिझाईन वेगळी, ही वेगळी. 5-6 प्रकारचे आहेत. आता एक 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 कुठं मग यातली अशी डिझाईन मला पण द्यायची ना मग. तशी नाही, फक्त अगोदर सांगायला लागलं.
तर ही आमच्या इकडच्या दोन मूर्त्या बाजूला बाजूला. आणि ही मूर्ती कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करा. दगडूशेठचं आम्ही हे केलेलं. ऋतू बस जा तिथे बाजूला बाप्पाच्या, जा बाप्पाच्या बाजूला. गणपती बाप्पा. हृदया बाप्पा ठेवलाय बा पहिला. हा 2 3 4 5. हा ऋतू ठेवलायस ना बाप्पा? हात जोडा, हात जोडा.
हम्म.
गणपती येतात रे, थांब ना जरा.
आणि ते हृदया पण बघा फुल एन्जॉय करते. तर एक एक गणपती आता आपापल्या घरोघरी जाणार. तुझा ना आणि तुझा कुठे हा क्या? तुमचा कुठे आहे? तर आमचा गणपती आता इथे आलेला आहे. तर ओवाळून घेत आहेत ना.
तर आताच आपली पूजा कंप्लीट झालेली आहे आणि लाईट गेलेली आहे. गावी असंच असतं की जास्त कधी पाऊस पडला तर मध्ये मध्ये लाईट जात असते. तर आता लाईट थोडं नाही आहे आपल्याकडे, तर आपण पाया पडून घ्या. आणि मग तर आताच आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, घरात आम्ही ठेवलेलं आहे. ते माझ्या माझ्या मागे बघू शकता ते बघा. तर बाप्पा आणलेला आहे, आता पूजतील आपण आणि बाप्पा आपल्या जागेवर विराजमान होतील. तर चला मग पुढचं आता आपण पूजा करणार आहे आणि त्याच्यात नंतरला गोड नैवेद्य पण आहे. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतरला आपण जेवायला बसणार आहे. तर अजून थोडा अर्धा तास आपल्याला लागेल सगळं हे करायला. तर चला पाया पडून घ्या. ऋतूला दे व्यवस्थित, हात जोड, हात जोडा दोन्ही हाताने. हां, ते काढून टाका सगळं काय असेल. आईचाच मोबाईल, आई चार्जर द्या वर तुमचं, असं बघा फक्त.
लाल बटन दाबायचं आहे.
आईला मी काय नको. तर आमचं आता पाया पडून झालेलं आहे ना आई, आता आपण जेवायला बसूया आणि पहिला नैवेद्य दाखवूया बाप्पाला. आणि लाईट नसल्यामुळे थोडासा काळोख आहे, तर थोडासा सांभाळून घ्या तुम्ही. तर गावी असं काही नाही काही आपलं येतच असं लाईट जात असं, पण येते लाईट. तर बाप्पाची पूजा कंप्लीट झाली आहे आणि नैवेद्य पण दाखवलेलं आहे, उदक दाखवलेलं आहे बाप्पाला आणि बाप्पा आपल्या जागी विराजमान झालेले आहे. तर आता आपण जेवणाची हे करूया. हे बघा, तर एका साईडला आपण आता जेवायला लाईनी तिथे बसूया. आणि हृदय बघा दमली आहे ऋतू. तर आता सगळ्यांनी जेवायला बसणार आहे आम्ही एक आहे आणि तर इथे आता कसं की मोबाईल माझा पकडायला हँडल करायला कोण नाही, त्याच्यामुळे मग मलाच व्हिडिओ सगळे हे करायला लागते. तर हृदय आणि आई बसलेली आहे. तर जेवणात काय काय आपल्या मोदक आहे, पापड आहे, भाकरी आहे, बटाट्याची भाजी आहे, त्याच्यानंतरला वालाची भाजी आहे आणि हे पण ठेवलं पुरणपोळी. कारण का हृदय पुरणपोळी नाही खात म्हणून पुरणपोळी. असं एक गोड नैवेद्य आजचा आहे. तर चला तर जेवायला भाऊ खा, चला फटाफट जेवायला.
हां, एक एक राहून द्या ना मोदक. तर माझ्या मागे जे बसलेले आहे आणि मी पण आता तिथे माझं ताट वाढून ठेवलेलं होतं, तर मी आता जाऊन तिथे जेवायला बसतो. ते बघा, तर लाईट आता आलेली आहे आणि आपण बाकीचं पण आता लावून घेऊया. तर हे आमचं साधं सिंपल असा गावचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की आम्हाला सांगा. हे बघा, जरासा फोकस एका साईडला गेले तर तो मिडलला या गणपतीचा पाट. तर लाईट आत्ताच आली आहे जस्ट आणि सांगता येत नाहीत की किती वाजेपर्यंत नसेल. आणि ह्या साईडला आमची मंडळी सगळे जेवायला बसलेले बघा. हे बघा, आत्ताच बोललेलो ना, तर लाईट येऊन जाऊन येऊन जाऊन असते. ते वरती आहे ती चार्जिंगची आहे लाईट. तर चला, तर मी पण जेवायला बसतो. तर आता चला, आपण मी जेवायला बसतो. एका हाताने पकडले बाबू, सीधा बस चल. आणि भाजी आणि काय, भाजी आणि भाकरी खा चल. काय ला तर हिला मध्येच काहीतरी उचक्या भरतात हे बघा. तर आपला नैवेद्य तयार आहे. माझा फेवरेट मोदक आहे, तर तुमचा पण असेल तर नक्की सांगा.
मोदक
मस्त नाही दे.
नाही काय?
मोदकला नाही बोलायचं नाही कधी.
मोदक आवडतं माझा.
तर आता आम्ही जेवून घेतो फटाफट. चल ना.
हं.
भाकरी बरोबर आहे, भाकरी आणि बटाट्याची भाजी माझी फेवरेट आहे आणि त्याच्यावर वालाची भाजी पण आहे.
व्यवस्थित झालं आहे ना? झालं.
तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर नक्की आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. बाय बाय करू, बाय बाय. <laughs>